पलूस तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध. पलूस तालुका खरेदी विक्री संघ लिमिटेड चिंचणी अंबकच्या दोन हजार चोवीस ते पंचवीस ते दोन हजार एकोणतीस ते तीस मधील संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये अर्ज भरण्यासाठी सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली होती. एकूण पंधरा जागांसाठी पंधरा अर्ज दाखल करण्यात आले होते. अठ्ठावीस फेब्रुवारीला झालेल्या अर्जाच्या छाननी प्रक्रियेत सर्वच्या सर्व पंधरा अर्ज वैध ठरल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली. तशी अधिकृत घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एन एल पवार यांनी केली आहे. यावेळी क्रांती अग्रणीचे अध्यक्ष शरद लाड यांच्याकडून सर्व नवनियुक्त संचालकांचं अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. चारशे शहाऐंशी सभासदांच्या या संघाची सुरुवात शासनानं कोणतंही भागभांडवल न घेता स्वतःच्या भागभांडवलावरती करण्यात आली होती. संपूर्ण सांगली जिल्ह्याचे कार्यक्षेत्र असणाऱ्या या संस्थेचे वार्षिक उलाढाल पंधरा कोटी रुपयांचे असून पलूस, वांगी, भिलवडी, माळवाडी, आळसंद व येडे उपाळे या पाच शाखांमधून सर्व कामकाज सुरू आहे. संघामार्फत शेतकऱ्यांना नामांकित कंपनीची उच्च दर्जाची रासायनिक खते, औषधं व बी बियाणांचा पुरवठा माफक दरात करण्यात येतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पिकाची पाहणी करून मोफत मार्गदर्शन केलं जातं. नवनिर्वाचित संचालक मंडळ सर्वसाधारण प्रवर्ग शरद अरुण लाड कुंडल, शशिकांत गणपतराव पाटील चिंचणी, अनंत शंकर जोशी अंकलखोप, पोपट वसंत फडतरे आमनापूर, जगन्नाथ यशवंत चव्हाण वांगी, सतीश गोविंद सकपाळ बांबवडे, सोमनाथ सिद्धेश्वर घारगे उपाळे मायणी, सतीश जयपाल चौगुले भिलवडी, निशांत उद्धव पाटील मोराळे, सिद्धार्थ बबन नांगरे कडेगाव. महिला राखीव प्रवर्ग मीनाक्षी दत्ताजीराव मोहिते मोहिते वडगाव, श्रीमती शारदा निवास मांडके शिरसगाव. इतर मागासवर्गीय प्रवर्ग अजित बाबालाल मुलानी शिवणी, भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्ग पांडुरंग जगन्नाथ हजारे नगराळे, अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग राजेश राजेंद्र अशोक रूपटक्के माळवाडी. नूतन संचालक मंडळ निवडणुकीत सर्वसाधारण गटातून दहा संचालक तसेच महिला राखीव गटातून दोन संचालक आणि इतर मागासवर्गीय भटक्या विमुक्त जाती जमाती अनुसूचित जाती जमाती गटातून प्रत्येकी एका संचालकाची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती संघाचे सचिव विकास पाटील यांनी दिली. Power Marathi news network, आपला जिल्हा आपली पॉवर.